नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांचा मोफत प्रवास होणार बंद, हे करा नाहीतर मोफत प्रवास होईल बंद. मित्रांनो, सर्वांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, परंतु आता सर्व नागरिकांसाठी एक अत्यंत दुःखाची सुद्धा बातमी आहे की आता आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन आलो होतो की कारण तुम्हाला सुद्धा या बातमीविषयी संपूर्ण माहिती कळवावी, यामुळे ती बातमी आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही बातमी यासाठी आहे, या नागरिकांना मोफत प्रवास होतो, या नागरिकांचा मोफत प्रवास होणार आहे आता बंद. कशामुळे, तर चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारने नवीन योजना लागू केल्या आहेत, परंतु सर्व योजना काही शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत तर काहीपर्यंत पोहोचतात. म्हणजे एखादी गोष्ट जर त्यांच्यासाठी असेल तर ती पोहोचत नाही, परंतु एखादी गोष्ट त्यांच्यासाठी चांगली नसेल तर ती लगेच पोहोचते. परंतु आता ही गोष्ट सर्वांसाठी अत्यंत दुःखाची किंवा महत्त्वाची आहे, म्हणजेच यासाठी तुम्हाला जास्त दुःख देण्याची गरज नाही. आता फक्त या नागरिकांचा मोफत प्रवास होणार बंद आणि प्रवाशांसाठी मोठं दुःख निर्माण होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये काही संपूर्ण व्यक्तींना एस टीमध्ये केव्हाही मोफत प्रवास भेटलेला नाही किंवा भेटत नाही, परंतु या महिलांना कोणत्याही स्कीममध्ये किंवा योजनेमध्ये पैसे भेटतात आणि त्यांना योजना लागू होतात. परंतु अशी योजना एखादी व्यक्तींना नाही, परंतु आता सर्व नागरिकांचा मोफत प्रवास बंद न व्हायला पाहिजे, यावर आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर ही गुड न्यूज घेऊन आलो आहोत. मित्रांनो, तुम्हाला वाटेल की हा संपूर्ण व्यक्तीचा प्रवास बंद होईल, असे नाही. मित्रांनो, कोणाचा प्रवास बंद होईल हे सांगता येत नाही, परंतु तुम्हाला देखील तुमचा प्रवास बंद करायचा नसेल तर त्यासाठी तुम्हाला एक कार्ड काढावे लागते. म्हणजे हे कार्ड तुम्ही दाखवून तुमचा प्रवास बंद करू शकत नाही. म्हणजे आजोबा अगोदर तुमचे तुमचे वय पासष्ट वर्ष असणे गरजेचे आहे, याशिवाय कोणालाही बसमध्ये प्रवास भेटत नाही. आणि मी तुमच्यासाठी सर्वांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देतो की तुम्हाला देखील तुमचा प्रवास बंद करायचा असेल तर तुम्हाला एक कार्ड काढावं लागेल. त्या कार्डद्वारे तुम्हाला कोणतेही मोफत प्रवास मिळू शकतो. त्यामुळे हे कार्ड अगोदर करावा लागेल तुम्हाला तयार. हे कार्ड तुम्ही काढून घ्यावे जेणेकरून तुम्हाला याचा लाभ मिळेल, नाहीतर तुम्हाला मोफत प्रवास मिळणार नाही. याशिवाय काय काय होईल यांचीही माहिती आपण सांगणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही पन्नास टक्के लाभ घेत असाल तर त्या आधार कार्डवरती तुमचे वय पासष्ट वर्ष ते पंच्याहत्तर वर्ष दरम्यान असले पाहिजे. आणि जर तुम्ही पंच्याहत्तर वर्षापुढचे लाभ घेत असाल तर प्रवाशांचा लाभ घेत असाल तर आधार कार्डवरती तुमचे वय पंच्याहत्तर वर्षाच्या पुढे असायला पाहिजे, तरच तुम्हाला एस टी महामंडळामध्ये विशेष सवलती लाभ दिले जातात.
तसेच स्मार्ट कार्डची नोंदणी किंवा नूतनीकरण सुरू झाल्यावर आधार कार्ड पुन्हा बंद केली जातील असे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, म्हणून आता या नागरिकांचा मोफत प्रवास होणार बंद. त्यासाठी तुम्हाला कधी मोफत प्रवास हवा असेल तर तुम्ही आधार कार्ड सारखेच एक स्मार्ट कार्ड काढण्यात येते, ते स्मार्ट कार्ड काढून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला मोफत प्रवास मिळेल. त्यासाठी तुम्ही एस टी महामंडळाला नक्की भेट द्या आणि तिथे विचारपूस करून तुम्ही स्मार्ट कार्ड नोंदणीसाठी फॉर्म भरून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला कोणतेही लाभ असले ते ते तुम्हाला स्मार्ट कार्डद्वारे मिळतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.